वांग्याची भाजी बट्टी जावयासाठी, खवा जावयासाठी.
हा जावई हा असं इथे.
हा.
नोशिका दीदी काय म्हणते? नोशिका दीदी, नोशी तू माझ्यासोबत चल लवकर ये. हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर मी आता झाली रेडी आणि सकाळचे 10 वगैरे वाजलेले आहेत आणि मी जात आहे मम्मीसोबत बाजारात, भाज्या आणि ते आणायचं आहे. सो त्याच्यामुळे जायचं, भरपूर सामान आणायचं आहे. तर बघूया आता आजचं काय काय कसं काय होतंय ते. सो चला, तुम्ही कुठेही जाऊ नका, तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर इथे मी आले होते आईसोबत बाजारामध्ये, भाज्या वगैरे घ्यायच्या होत्या मला आणि आज रात्रीच मी जाते तर म्हटलं आजच शेवटच्या दिवशी घ्याव्या. तर मस्त फणस असं मिळालेलं आहे आणि फणस ना मला इतकं आवडतं ना, पण माझ्या घरी सोहमला आणि महेशला दोघंही फणस खात नाहीत. सो खूप म्हणजे खूप कधीतरी मी आणते आणि तेही ना आमच्या इकडे ना असं एक पाव वगैरे देत नाहीत, जसं की आपल्या गावाकडे एक पावसुद्धा मिळतं, तिकडे अर्धा किलो जास्तीत जास्त घ्यावं लागतं आणि तेही क्वचित कधीतरी मिळतं. सो अर्धा किलो आणल्यानंतर मग एकटीला खूप जास्त होतं आणि म्हणून मग खाल्लंच जात नाही. पण माझं तर फेवरेट आहे म्हणून मग इथे ना आई घेत होती तर आईला म्हटलं तू जास्त घे. आईने 3 पाव घेतलं आणि आईला म्हटलं त्यातलंच थोडंसं मी माझ्यासाठी घेऊन जाईल. आणि इथे ना ते दादांनी इतकं छान कट करून दिलं होतं ना की म्हणजे घरी त्याचे पीसेस वगैरे करायची गरजच पडली नाही. इथे आता बाकीचं सामान घेतलं, काकडी वगैरे घेतली. ही काकडी आमच्याकडे मिळत नाही, सो काकडी घेतली मी अर्धा किलो. आणि बघा आजकाल गावाकडे पण अशी ब्रोकोली वगैरे बाजारात मिळायला लागलेली आहे. मिरच्या वगैरे घेतल्या, ठेच्याच्या मिरच्या, बारीक मिरच्या, भरपूर काय काय घेतलेलं आहे. ते मी घरी गेल्यानंतर म्हणजे दिसेलच तुम्हाला की काय काय भाज्या वगैरे घेतलेल्या आहे. आणि गावाकडे आल्यानंतर हे असंच असतं. ज्या भाज्या मला तिकडे मिळत नाही, म्हणजे अहमदाबादला मिळत नाही ना, त्या नेहमीच, अगदी नेहमीच प्रत्येक फेरीमध्ये मी गावावरून घेऊन जाते. आई आली तर आई घेऊन येते किंवा मग माझी फेरी झाली तर मी घेऊन येते. आणि पालेभाज्या पण ना इकडे खूप प्रकार मिळतात, जसं आंबट तुका आहे, पालक मेथीच इकडे मिळते, पण इकडच्या साईडला ना आंबट चुका अशा बऱ्याच भाज्या मिळतात. तर ते हे काटेरी वांगे आमच्याकडे मिळत नाही, तर हे सुद्धा मी घेऊन येते इकडे.
पावशेर.
याची भाजी खूप मस्त टेस्टी लागते.
तर असं एक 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 करून आम्ही इथे भाज्या घेत होतो आणि इथे निंबू बघत होती आई. आणि आई मला इथे म्हणत होती की निंबू तू घेऊन जा. म्हटलं नको, निंबूचं खूप ओझं होतं, कारण माझ्या घरात ना एकही दिवस असं होत नाही की निंबूशिवाय, म्हणजे निंबू लागतंच लागतं, रोजचं एक निंबू तर माझ्या घरामध्ये लागतंच. तर म्हटलं इथे पण ना काहीतरी म्हणजे ज्या भावाने इथे मिळत होते गावाला त्यापेक्षा जरा थोडं 10 रुपयाने महाग आमच्याकडे मिळत होत्या. पण म्हटलं नको, ओझं नको, कारण मला एक पावमध्ये तर होत नाही, मी अर्धा किलो किंवा 1 किलो निंबू लागतात मला. सो म्हटलं घ्यायचे नाही आहे. इथे खूप छान अशा मला गवाराच्या शेंगा दिसत होत्या. चवळीच्या शेंगा तर मी घेतल्या, गवाराच्या शेंगा मी विचारत होते कितीला आहे म्हणून. आणि सध्या भाज्या आता उन्हाळा आहे तर भाज्यासुद्धा महाग आहेत. कारली पण खूप छान होती, पण कारले पण माझ्याकडे कोणी खात नाही म्हणून मग मी काही घेतलं नाही. आईसोबत पुढे आली तर इथे मला मिळालं गंगाफळ, म्हणजे आमच्याकडे गंगाफळ म्हणतात.
गंगाफळ कसं दिलं मावशी?
इकडे कोणी कोणी याला कोवळं पण म्हणतात, कोणी भोपळा पण म्हणतात, लाल भोपळा असंही म्हणतात.
चांगलं आहे? अर्धा किलो द्या.
तर इथे पण ते चांगलं मिळत नाही, कच्चं मिळतं, ते शिजायला खूप वेळ लागतो आणि त्याची चव पण वेगळी लागते. म्हणून म्हटलं आलीच आहे तर इथूनच मी थोडंसं हे गंगाफळ घेऊन जाऊया. तर तेच मी त्या मावशीला विचारत होते की चांगलं आहे ना, आणि खरंच खूप चांगलं होतं. म्हणजे काळ्या म्हणजे असं हिरव्या पाटचं मिळतं इकडे आणि लवकर शिजतं आणि टेस्टीही लागतं, त्याला असं पाणी वगैरे नाही सुटत. आणि इथे फ्लॉवर वगैरे पण छान होती. फ्लॉवर तर आईने घेतली, म्हणजे बऱ्याचशा भाज्या आईच्या होत्या आणि काही भाज्या माझ्या होत्या. त्यानंतर मग फुलं घेतल्याशिवाय तर माझा बाजार कंप्लीट होणारच नव्हता. ही जी फुलं आहेत ना ही तिकडे मिळत नाही आमच्याकडे, शेवंतीची वगैरे आता सध्या आहे म्हणजे, पण ही वेगळी शेवंती आहे, जी पिवळी शेवंती मी घेतलेली आहे ना ती वेगळी, ही वेगळी आहे, पांढरी वेगळी, पिवळी वेगळी, अशा वेगवेगळ्या व्हरायटीच्या होत्या. म्हणून मग मला ते घ्यायच्याच होत्या. तर मी एक पाव इथे शेवंतीचे फुलं घेतलेले आहेत, यातले थोडे मी आईला दिले आणि बाकीचे मी इकडे घेऊन आलेली होती. तर अशा प्रकारे भरपूर असे भाज्या, फुलं भरपूर काय काय घेऊन झालेलं. आणि चिवईची भाजी म्हणून एक येते बघा, चिवईच्या भाजीचा झुणका बनवला जातो, त्याची एक शॉर्ट व्हिडिओ मी शेअर केला होता, त्याची रेसिपी, तर बऱ्याच जणांना ती आवडली होती. तर तीच ही भाजी आहे जी इकडे मिळते. लाल दांडे असतात, अगदी बारीक बारीक पानं असतात याला, तर ही उन्हाळी भाजी असते. तर हिच्या आमच्या म्हणजे आमच्या साईडला याचा झुणका केला जातो, याच्या वड्या केल्या जातात, खूप टेस्टी लागतात. म्हणून मग मी त्यासुद्धा तिकडून घेऊन आलेली आहे. आणि बऱ्याचशा आता म्हणजे बऱ्याच प्रकारच्या भाज्या मी घेतलेल्या आहेत, पालेभाज्या, कोथिंबीर तर न चुकता, कोथिंबीर तर घ्यायचीच होती. इथे आईला मुळा घ्यायचा होता, मुळा वगैरे आमच्याकडे मिळतो. तर असं भरपूर असा भाज्या इथे घेऊन झालेल्या.
ताज्या ताज्या चांगला लागतो तो. काय 10 रुपये देऊ? हे घे. हे दे ना. हे बाई बाई, पण चांगली
मी घेते का?
किती झाले? किती झाले?
20. मी काय म्हणते, त्या वांग्याला पाच घेऊ का काय करू? तुम्ही आले.
नको घेऊ, बारीक गेल्या.
मी खाते मस्त खवा, ताजा ताजा गावाला न्यायसाठी आणलेला खवा खूप आवडतो. जावयांची सोय ती काय,
हा,
जावयांची सोय काय मम्मी?
जावयांना आवडतो ना खवा, म्हणून गुलाबजामुन खवा.
गुलाबजामुन नातासाठी.
हा, नातासाठी. आणि वांग्याची भाजी बट्टी जावयासाठी, खवा जावयासाठी.
हा जावई, हा असं इथे असा खवा मग ताजा ताजा खायला मजा वाटते.
हा, हे बघा, <laughs> आम्ही पण खातोय मग आता.
<laughs>
<laughs> जावयासाठी आणला तर.
जावयासाठी आणले तेच. गुजरातमध्ये खवा 2-3 वेळा आणला पण मला काही आवडला नाही आणि महेशला तर अजिबात आवडत नाही, म्हणून मग मी जेव्हाही गावाला येते ना तर इकडून. आणि हा जो खवा आहे ना हा कडगावचा खवा आहे. कडगाव जर आता तुम्हाला जळगावमधले कुठे कोणी असेल ना तर तुम्हाला माहिती असेल, कडगाव माझ्या मामांचं गाव आहे, माझ्या आईचं माहेर. तर तिथला खवा खूप प्रसिद्ध होता, म्हणजे आताही आहे पण आधी खूप म्हणजे खूपच खवावाले खूप यायचे आधी आणि प्युअर असायचा, म्हणजे मिलावट वगैरे असं काही नसायचं. तर आता खूप कमी मिळतो आणि जे तिकडचेच गावाकडचे इकडे राहतात तर त्यांची डेअरी वगैरे असली किंवा असं तर तिथेच मिळतो. सो मी जेव्हाही येते ना तर आई माझ्यासाठी, म्हणजे आई आली की घेऊन येते, पण मी आज होती आईसोबत तर म्हटलं जाताना घेऊन जाऊया, कारण गुलाबजामुन पण मी घेतलेले आहेत खोया माव्याचे, इकडे मिळतात मस्त आणि माझ्या सोमला तेच आवडतात. सो सोमसाठी ते घेतलं तर मग महेशसाठी म्हटलं खवा घेऊन जाऊया, तर मग थोडासा खवा खाता येईल, थोडे मग घरी मी गुलाबजामुन बनवेल. बघेल आता महेश काय म्हणतात ते. अशी सोय करावी लागते गावावरून जाताना. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना वाटेल की गावावरून जाताना असं कोण सगळं घेऊन जातं का, तर त्याच्या माझ्यासारख्या ज्या बाहेरगावी राहतात ना त्यांना माहिती आहे, ते सगळंच नेतात. सो आई आणि मी आत्ताच बाजारातून आले, भाज्या वगैरे आणायच्या होत्या त्या पण मी घेऊन आली न्यायसाठी. आणि वरणबट्टी मस्त वांग्याची भाजी, खानदेश स्पेशल मेनू. जे इकडे राहतात खानदेशचे जे जे असतील ना त्यांना सगळ्यांना माहिती आहे आपल्याकडची वांग्याची भाजी फेमस आहे आणि घोटलेली वांग्याची भाजी घरी बनवतो त्याला एवढी टेस्ट येत नाही, पण हे जे बाहेर बनवतात ना त्याला मस्त टेस्ट येते. आणि आधी तर आमच्या म्हणजे लग्न कार्य वगैरे व्हायचे ना तेव्हा ते तोच मेनू असायचा, वरणबट्टी वांग्याची भाजी किंवा मग वरणपोळी वांग्याची भाजी. आता ती पद्धत कमी कमी होत चालली आहे, कारण आता लंच वगैरे म्हणजे ताटांवरचं जेवण जे म्हणतो आपण, मेनू वगैरे असतात, तर त्याला काही ती सर येत नाही आणि आमच्यासारख्यांना जे ज्यांना मिळत नाही खायला त्यांना त्या गोष्टींची खूप आठवण येते. सो म्हणून मग गावावरून कोणी पण आलं ना की ते आणतातच. मी पण ज्या दिवशी आली त्या दिवशी आईने आणलेली होती. मग मी आईला आधी नाही म्हटलं, म्हटलं नको उगाच, पण मग आई म्हणे की नाही, महेशला पण मिळणार नाही खायला, म्हणून मग घेऊन जा. सो आता आणलं आणि डीप फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे, कारण ते दिवसभर थंड होईल तर मग रात्री ट्रेनमध्ये जायला मग प्रॉब्लेम होणार नाही. रात्री एसीचं तिकीट असल्यामुळे ते राहील मग उद्यापर्यंत चांगलं. सो असं आहे. आणि आज पूर्ण माझं आईची गडबड चालू आहे. आईने आज बिबडे वगैरे बनवले, तर सगळे पातेले वगैरे घेतले, ते नेते आई. आणि मी आज जाणार आहे म्हणून मग आईने बिबडे पण बनवून दिले मला, ओले बिबडे. कोरडे तर तयार आहे. काल तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच की पूर्ण बॉक्स त्यांनी रेडी करून ठेवलेला आहे. आता ओले बिबडे जे खायला नेणार आहे ते दिवसा काढेल मम्मी. सकाळी मम्मीचं झालं ते सगळं, मी उठली तोपर्यंत आईचं सगळं आटोपलेलं होतं. तर असं आहे. आता चला पटापट आवरते पॅकिंग, भाज्या आणल्या त्या निवडते. आणि सामान एवढा झालेला आहे भयंकर, तर मी विचार करते आता काय करूया. जे एक्स्ट्रा असेल की ज्याची मला आता गरज पडणार नाही ते मी राहू देणार आहे, कारण परत एकदा माझी फेरी होईल, सो त्यावेळेला मी ते एक्स्ट्रा घेऊन जाईल. चला आता मी माझा मस्त खवा खाते आणि एन्जॉय करते. तर आता जे काही बाजारामधून घेऊन आलेली होती मी भाज्या वगैरे सगळ्या त्या त्या निवडून ठेवायच्या आहेत. तर इथे जे काही फुलं आणलेली होती ती मी काढत होती, कारण ती एकदा बघून घेणं गरजेचं आहे. काही खराब फुलं असतील तर ते मी इथेच काढून नेणार आणि पेपरमध्ये ते गुंडाळून घेणार. आणि ही माझी पिशवी होती आणि आईचे वेगळे फुलं होते, तर आईला यातले थोडे फुलं मला द्यायचे होते, कारण मी एक पाव फुलं आणले होते आणि फुलं हलके असतात त्यामुळे भरपूर आलेले होते. तर आईला म्हटलं यातले थोडं घे. सगळ्या भाज्या वगैरे निवडून झाल्या. पप्पांनी मला मदत केलेली आहे, कारण म्हणजे माझं सामान भरण्यामध्ये तर पप्पांची मदत ही लागतेच लागते आणि आईवडील तर तुम्हाला माहितीच आहे की कसे असतात ते. तर इथे हे सगळं निवडून घेतलं, भाज्या वगैरे सगळं साईडला ठेवलं, कारण त्यानंतर मला पॅकिंग सुरू करायची होती. तर जेवण बाकी होतं, तर म्हटलं चला गरमागरम जेवण करूया. तर ही रात्रीची शेवभाजी उरलेली होती आणि आईने आज माझ्यासाठी माझ्या आवडीचं बनवलेलं होतं, ते म्हणजे की भरीत. भरीत मला खूप आवडतं आणि त्यासोबत गरमागरम कळण्याच्या पुऱ्या, हा माझा फेवरेट मेनू आहे. आज जायचं होतं मला, तर मग आई म्हणाली की आता मी भरीत बनवते. तर मग गरमागरम भरीत झालं, पुरी झालं आणि मस्त असं जेवण झालं. त्यानंतर थोडा वेळ रेस्ट केला आणि नंतर सामान पॅकिंग म्हणजे पॅकिंग करायला सुरुवात केली. सामान इतकं जास्त झालेलं होतं की त्यातलं बरंचसं सामान मला तिथेच ठेवून यावं लागलं, कारण कपडेसुद्धा भरपूर झालेले होते. आईने ना माझ्यासाठी इतक्या साड्या घेऊन ठेवलेल्या होत्या, तर ते सुद्धा सामान होतं आणि इतर माझं बाकीचं सुद्धा भरपूर सामान झालेलं होतं. त्यामुळे मी ज्या मला लागणार आहेत आल्यानंतर काही गोष्टी त्या मी तेवढ्या घेऊन आलेली होती आणि बाकीच्या मी तिकडेच ठेवलेलं होतं. कारण उन्हाळी पदार्थ म्हणजे जे काही असतात आपल्याकडे पापड, वेपर्स वगैरे ते सगळं माझ्या आईने मला बनवून दिलेलं होतं, तर ते सुद्धा मी घेऊन आलेली. तर त्याचं एक बॉक्स तयार झालेला होता.
आणि भाज्यांची पिशवी वगैरे ती एक तयार झाली होती, एक माझी कपड्यांची पिशवी होती, तर 3 लगेज माझ्याकडे होते. आणि जळगाववरून आई येणार होत्या, त्यांची एक बॅग होती, सोहमची एक बॅग होती, तर भरपूर लगेज झालं. तुम्ही बघू शकता पूर्ण बेडरूममध्ये फक्त आणि फक्त माझाच पसारा आहे. आणि इथे पप्पांनी बॅग पॅक करायला सुरुवात केलेली आहे. जे काही सामान भाज्या वगैरे आणलेल्या आहेत त्या ठेवल्या आणि आईला बरंचसं सामान मी यातलं काढायला लावलेलं आहे. तर असं असतं मैत्रिणींनो, आज बघता बघता एक आठवड्यासाठी मी आलेले होते. तर तो म्हणजे येताना जितकी माहेरी येताना आतुरता असते ना, तितकंच जाताना त्रास होतो. आणि शेवटी तो क्षण आला ज्या दिवसाची मला वाट बघायला अजिबात आवडत नाही, पण नाईलाज आहे. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी तुम्ही समजू शकता की मला काय म्हणायचं आहे ते. माहेर म्हणजे काय तर आईवडिलांचं प्रेम. आईवडील इतके म्हणजे आईवडिलांचं प्रेम इतकं निस्वार्थी असतं ना की त्याला कसल्याच गोष्टींची तोड नसते. अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्याला देतात. आता आपल्याकडे सगळ्या काही गोष्टी मिळतात, पण तरीसुद्धा आईवडिलांचा अट्टहास असतो, हे घेऊन जा, ते घेऊन जा. आणि ते एक एक पिशवीच्या 2-3 पिशव्या कधी होतात कळत नाही. जेव्हा आपण माहेरी येतो ना तेव्हा आपल्या हातात फक्त एक पिशवी असते, पण जाताना मात्र कधीही कुठलीच मुलगी खाली हाताने जात नाही. हा प्रत्येक माझ्या मैत्रिणींचा अनुभव असणारच की 2च्या 3 पिशव्या कधी होतात कळत पण नाही. आणि हेच ते प्रेम आपल्या आईवडिलांचं. माहेर म्हणजे काय तर जोपर्यंत आपले आईवडील आहेत ना तोपर्यंतच आपलं माहेर असतं. हो, प्रत्येक स्त्रीला म्हणजे मला तरी असंच वाटतं, जोपर्यंत आपले आईवडील आहेत तोपर्यंतच आपलं माहेर आहे. कारण आपली जितकी वाट आपले आईवडील बघतात ना तितकं कोणीच पाहत नाही. जितकं ते प्रेम आपल्यावर करतात, आपली काळजी घेतात, तितकं या जगात कोणीच करू शकत नाही. मी इथे आली होती एका कारणांसाठी, ते मी नंतर तुम्हाला सांगणारच. पण इथे आल्यानंतर आईने मला काहीच करू दिलं नाही, एकही काम करू दिलं नाही, फक्त आराम केला मी. आणि ते माझ्या अंगीसुद्धा लागलं बरं का. जाताना 1 किलो वजन माझं वाढलेलं होतं, खरंच सांगते बरं का. तर असं असतं आईचं प्रेम. आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या दिल्या. आता आई वडील आहेत तोपर्यंत असं मी का म्हटलेलं आहे तर बघा, मला हे प्रत्येक स्त्रीचा अनुभव मी सांगते. तर बघा, आपल्याला भाऊसुद्धा आहेत, माझे भाऊ चांगले आहेत, माझी वहिनीसुद्धा माझ्यावर खूप प्रेम करते. पण होतं कायच की जसं माझा संसार आहे, मी माझ्या संसारामध्ये बिझी असते, तसे ते सुद्धा त्यांच्या संसारामध्ये बिझी असतात. जसं ते माझ्यासाठी प्रत्येक वेळेला त्यांना शक्य होईल ना त्या त्या वेळेला ते माझ्यासाठी अवेलेबल होतात. पण खरं सांगायचं झालं तर त्यांना जेव्हा माझी गरज असते तेव्हा खरंच मला त्यांच्यासाठी काही करता येत नाही, कारण लांब राहते त्यामुळे पटकन असं जाता येत नाही. तर असं असतं. आणि आईवडील एक असे असतात की प्रत्येक गोष्टीसाठी आपल्यासाठी ते कायम अवेलेबल असतात. त्यांच्याने हो नको हो, ते कायम आपली काळजी घेतात आणि आपल्यासाठी ते येतात. पण वहिनी दादा सगळे चांगले असले तरीसुद्धा आईवडिलांचं प्रेम हे वेगळंच असतं. माझ्या भावांचं माझ्यावर खूप प्रेम आहे, ते माझ्यासाठी नेहमीच करतात.
पण तरीसुद्धा मला असं वाटतं की आईवडील आहे तोपर्यंत, प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की आपले आईवडील आहे तोपर्यंतच आपलं माहेर आहे. तुम्हाला कोणाला असं वाटतं मला नक्कीच सांगा. आणि शेवटी मला आवडणारा म्हणजे न वाटणारा क्षण, जड अंतकरणाने आज तो दिवस आलेला आहे ज्या दिवशी मी माझ्या घरी जात होते. तर इथे स्टेशनवर सगळे मला सोडायला आलेले होते. नोशिता दिवशी गप्पा मारत होते. आणि माहेरचे व्लॉग इथेच संपणार आहेत. तुम्ही आधीचे व्लॉग बघितले नसतील तर नक्की बघा. आवडले लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर आपली भेट होईलच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे तर मस्त खायचं, मस्त राहायचं आणि माझे व्हिडिओ बघत राहायचं. बाय.